सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील भल्या मोठ्या धरणाच्या पाण्यामुळे बिबट्यांवर मानवी वस्तीकडे विस्थापित होण्याची वेळ आली. पण या बिबट्यांसाठी junnar aambegaon तालुक्यातल्या ऊसाची शेती वरदान ठरू लागली आहे. सध्या ऊसाची ही शेती बिबट्यांच्या उत्पत्तीसाठी सर्वोत्कृष्ट ठरत असल्याची बाब समोर आली आहे. पाहुयात ऊसाला लागलाय बिबट्या.
pune जिल्ह्यातला junnar आंबेगावचा वनविभाग मागील अनेक वर्षांपासून चर्चेत आहे तो इथल्या बिबट्यांमुळे. बिबट्यांसोबतच्या संघर्षाशिवाय इथले नागरिक शेतकऱ्यांचा एकही दिवस वाया जात नाही. जिल्ह्याच्या पश्चिमेकडील धरणांमुळे जंगलातला बिबट्या मानवी वस्तीत येऊ लागलाय. बिबट्या केवळ माणसांच्या वस्तीत आला नाही तर त्यानं आपल्या जगण्याच्या सवयी देखील बदलल्या आहेत. त्यातीलच एक सवय म्हणजे तो आता जंगलाऐवजी ऊसाच्या फडामध्ये स्वतःला सुरक्षित समजू लागलाय. junnar आणि aambegaon तालुक्यातले हे ऊसाचे फडच आता बिबट्यांच्या उत्तम प्रजननाची जागा बनली आहे.
नदी झाली, धरणं झाले, त्यावर त्या धरणावर नंतर त्या धरणाच्या लगतच्या भागात खूप मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती लोक घ्यायला लागली. तर या ऊसाच्या शेती घेत असताना किंवा हे सगळं होत असताना हा बिबट्या पर्वतरांगा उतरून, डोंगर उतरून हा हळूहळू आपल्या मानववस्तीकडे यायला लागला किंवा ऊसाच्या शेतीत यायला लागला.
या भागात नजर पोहोचत नाही तिथपर्यंत ऊसाचे मळे, बारमाही पाण्याची सोय आणि बिबट्यांना खाद्यासाठी छोटे छोटे प्राणी सहज उपलब्ध होतात. pune जिल्ह्याच्या या सुपीक, पाणीदार आणि सदाहरित पट्ट्यात आज माणसांच्या सुखकर जगण्याबरोबरच बिबट्याचंही जगणं सुखकर झालंय. तशी माहितीच आता पुढे येते. इथल्या उंचपुऱ्या सदाहरित असलेल्या ऊस पिकामुळं शेतकऱ्यांना नफा तर मिळतोयच, पण इथं बिबट्यांच्या पैदाशीचा नफाही बोनस मिळू लागलाय.
ऊसाला सोडलेलं पाणी शेतकऱ्यांनी हे त्याला प्यायला पाणी मिळालं. एक उत्तमरित्या हॅबिटॅट ज्याला म्हणू आपण ते इथं तयार झालं आणि बिबट्यासाठीचं हे उत्तम स्थान राहण्याचं, बिबट्यानं अडॅप्ट केलेलं स्थान असं म्हणूया आपण. स्वतःला परिस्थितीला जुळवून आता तो आपल्यासोबत राहतोय. तर आता आपली वेळ आहे की सहजीवन आपल्याला कितपत आपण निभवतो त्याच्यासोबत.
एकट्या junnar तालुक्यात 5 भली मोठी धरणं आहेत. पर्यायानं इथं शेतकरी नगदी उत्पन्न देणाऱ्या ऊसाची शेती करतात हे निश्चित आहे. पण हीच ऊसाची शेती आता या भागातल्या नागरिकांच्या जीवावर बेतू लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ऊसाचे हे मळेच बिबट्यांसाठी जंगलापेक्षा उत्तम दर्जाचं घर बनले आहेत. जवळच्या मानवी वस्तीतले कुत्रे, मांजरं, शेळ्या, मेंढ्या, ससे यांसारखे प्राणी बिबट्याचे खाद्य बनतायत.
मागच्या काही वर्षामध्ये junnar मध्ये ऊस शेती वाढू लागली आणि वाढलेल्या ऊस शेतीमध्ये बिबट्यांची संख्याही वाढू लागली आहे. मधल्या काळामध्ये मानव आणि बिबट संघर्ष यामुळे वाढू लागला होता.
वन विभागाने यावरती उपाययोजनाही केल्या, पण पर्यटन तालुका डिक्लेअर झाल्यानंतर आता या समस्येचं संधीमध्ये कसं रूपांतर करता येईल असेही प्रयत्न सुरू आहेत.
या भागातल्या साखर कारखान्यांचं प्रमाण देखील वाढलंय. पर्यायानं ऊस वाढू लागलाय. याचा फायदा बिबट्यांना मोठ्या प्रमाणावर होऊ लागलाय. junnar aambegaon च्या पोषक वातावरणामुळे बिबट्यांच्या संख्येत वाढ व्हायला मोलाची मदत मिळते.
ऊसात शिफ्ट होतानाच काही बिबटे मादी ज्या आहेत त्या प्रेग्नन्सी ठेवू लागल्या, कारण त्यांना सगळ्यात सेफेस्ट ही जागा वाटते किंवा स्वतःला ते सेफ समजतात, तर इथं पिल्लं द्यायला लागली. पिल्लांच्या ह्याच्यात असं असतं की 50% मॉर्टॅलिटी रेट असतो, की 4 पिल्लं जर दिली तर शेवटपर्यंत 2च पिल्लं वाढतात. पण junnar तालुक्यात पोषक हवामान, पोषक वातावरण आणि लपण्यासाठी उत्तम जागा, एक जंगल, ऊसाचं जंगल मिळालं तर मला असं वाटतंय आमच्या टेक्निकली आम्ही थोडा अभ्यास केला तर हे 70% सर्वाईव्ह रेट यांचा झाला. म्हणजे 4 पिल्लं दिली तर 3 पिल्लं जगायला लागली आणि न कळत बिबट्यांची संख्या पण या ऊसासोबत वाढायला लागली.
बिबट्यांचे फड, बिबट्यांची पैदास वाढण्यास 70% अनुकूलता. ऊसाच्या फडातच बिबट्यांची संख्या वाढतीये. 15 वर्षात वाढलीय बिबट्यांची संख्या. junnar तालुक्यातले शेतकरी आज बिबट्यांसोबत सहजीवन जगतायत. ऊसाचे फड त्यांच्यासाठी जगण्याची पर्वणी ठरली आहे. येणाऱ्या काळात इथं ऊसाची शेतीही हळूहळू वाढतीये आणि त्याचबरोबर बिबट्यांची संख्या देखील. ऊसाची शेती नगदी नफा मिळवून देते, पण बिबट्यांची संख्या मात्र वेगानं त्रासदायक ठरणार असल्याचं कुणीही नाकारणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट स्मिता शिंदेसह रायचंद शिंदे, news18 lokmat, Junnar, Pune.